आपण आपण पुस्तक वाचा. हो, काय सांगितलं तुम्ही त्यांना? हो, चुकीचं रेकॉर्डवर येतो ना.
म्हणजे सभागृहाचा सन्मान, इज्जत, बेइज्जत काय नाही काय?
सभागृहात.
आपल्याला तालिका तालिकेवर बसलेले जे अधिकारी आहेत ते चुकीची माहिती देत आहेत. सभागृहाच्या मंत्रिमंडळातील सदस्यांचा राजीनामा झाला हा बाहेर जाहीर करण्यात आला, ज्याची माहिती सभागृहात देण्याची आवश्यकता आहे ती अद्यापपर्यंत दिली नाही. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सभागृहात जाहीर झाल्यानंतर मग प्रेसला सांगण्यात येतं. तर स्वतः मंत्री महोदयांनी सांगितलं तर समजू शकतो, पण मुख्यमंत्री बाहेर प्रेसच्या समोर जातात आणि सांगतात की त्यांचा राजीनामा झालाय, ज्याची माहिती आणि त्यांना आम्ही तो राजीनामा स्वीकारलाय व त्यांना पदमुक्त केलेला आहे, असं जे वाक्य आहे याचा अर्थ ते इथं सांगायला पाहिजे होतं. त्यामुळे सभागृहाचा अवमान होतो आणि अवमान झाला तरी तालिकेवरचे अधिकारी तुम्हाला चुकीची माहिती देत आहेत, अशी प्रथा नाही किंवा काही नाही. अध्यक्ष महोदय, चुकीच्या चुकीचे पांडे, चुकीचे नियम, चुकीच्या व्यवस्था या सभागृहात तयार व्हायला लागल्या आहेत. मग मग मंत्री महोदयांचा परिचय देण्याची आवश्यकता नाही.